नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीकडनं कंबाईन गट ब आणि गट क दोन हजार पंचवीसची जाहिरात येणार आहे. गट ब ची जाहिरात येणार आहे जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये आणि तुमची पूर्वपरीक्षा होणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता विचार केला तर तुम्ही जूनमध्ये आहात. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पाच महिने तुमच्याकडे आहे गट ब ची पूर्वपरीक्षेची तयारी करायला. त्यानंतर रिझल्ट लागेल तुमचा फेब्रुवारी सव्वीसमध्ये. दुसरी एक्झाम आहे गट क पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस, तिची जाहिरात येणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजेच दोन महिन्यांनी तुमची ती ॲड येणार आहे आणि एक्झाम असेल तुमची तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. आज जर विचार केला तुमच्याकडे साडेपाच महिने शिल्लक आहे गट कच्या पूर्वपरीक्षेला. मग नोव्हेंबर तीसला तुमची पूर्वपरीक्षा झाल्यानंतर रिझल्ट लागेल मार्च सव्वीसमध्ये. अशा पद्धतीने ह्या दोन एक्झाम अपकमिंग आहे. एम पी एस सीचं अंदाजित वेळापत्रक माझ्यासमोर आहे आणि तिथे दिल्याप्रमाणे या डेट त्यांनी दिलेले आहे. सो जे विद्यार्थी गट ब आणि गट क ची तयारी करू इच्छिता त्यांनी तयारीला लागा. त्या संदर्भात इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे. बॅच जॉईन करा आणि अभ्यास जबरदस्त करा.